Hi guys, welcome back to my channel. आणि आज शेतीविषयक किंवा जे रेग्युलर व्लॉग्स असतात माझे, काइंड ऑफ तसा व्लॉग नाही आहे. आजचा व्लॉग हा वेगळ्या विषयावरती आहे, जे की घोड्यांवरती आहे. म्हणजे आज एक हॉर्सेसचा शो आहे ऑक्सफोर्ड गोल्फला आणि मग मी तिकडे चालली आहे. मला माहिती नाही तो शो कसा असणार आहे काय आहे, पण एक मज्जा म्हणून किंवा मी कधी शो अटेंड नाही केले हे, त्यामुळे मग मी चालली आहे की कसं आहे. पण माझी बेस्ट फ्रेंड लिटरली इतकं लेट करतीये, मी किती वेळ झालं तिची वाट बघून आहे आणि आता ऑलरेडी सहा वाजून सोळा मिनिट झालेत. आता ती किती वाजता येते काय माहिती. आणि माझ्यासोबत ही छोटीशी अवनी पण आहे. से हाय.
हाय.
काय हे गुपचूप कोणतरी गाडीत येऊन बसलंय. हा, म्हणजे असं की मी काय बोलायचंच नाही, म्हणजे मी तुला ओरडायचं पण नाही का?
ड्रायव्हर चला पटकन.
ड्रायव्हर आता driver.
You are wasting my time. माझ्याकडे वॉच नाही तरी पण मला कळते माझा टाइम वेस्ट होतोय ते. चला लवकर प्लीज.
बघ अवनी, कशी आहे माझी बेस्ट फ्रेंड. खडूस आहे ना खूप?
नाही.
चांगली आहे ना?
डॉक्टर आहे ती, एवढंच चांगलं आहे, नाहीतर खडूस आहे ग. बघ ती माझ्याशी कशी वागते, खूप खडूस वाणी वागते, अजिबात जीव नाहीये तिचा माझ्या.
माझ्या तोंडाकडे बघून वाटत पण नसेल मला मी खडूस असेल ते.
बोल ना, खडूस आहे.
नाही.
बोल ना शहाणे.
नाही. आम्ही ब्लूटूथ कनेक्ट करायचं इतका वेळ झाला ट्राय करतोय, पण हिचं इतकं फॅन्सी आहे. अवनीने याच्यामध्ये गाणे लावलेत. हा अवनी, झालं का नाही आपलं कनेक्ट?
हा, आलं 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 आलं. Thank God. आलं.
पचका करू नको ग बारक्या मुलींसमोर.
Done done done.
आता मला माहिती नाहीये की शो खरंच खूप चांगला असेल नसेल. कसा वाटला अवनी तुला हा हॉर्स?
छान.
छान आहे. तुझ्याकडे कोणता आहे, कसा आहे?
माझ्याकडे ब्लॅक आणि व्हाईट हॉर्स आहे, जो की ब्लॅकचं नाव सुलतान आणि व्हाईटचं नाव सु- बादल आहे.
हा, अवनीचा कॅमेरा किती फॅन्सी आहे.
हा हा बघण्यासारखं नाही.
वाव,
हा हॉर्स खूप हा हा हॉर्स खूप जास्त हलत होता म्हणून
हलतोय. ठीक आहे, तू एखादा
जाऊ दे, आम्ही नाही हलणार.
मी ह्या दोघीं ह्या दोघींचा काढेल आणि मग दाखवेल.
स्टेबल. हा, आमचा काढ. कधी प्रिंट मिळती आम्ही वाट बघतोय, पण ती देईना. मी वाट बघतीये तू माझी प्रिंट कधी देणार. आता ओय ग, ही हिरोईन कोण आहे?
My God, fan. Ma'am,
ma'am ma'am मैं इसकी बड़ी फैन हूँ, मुझे दे दो.
photo please ma'am. Thank you for the photo ma'am.
वाव गाईज, खूप खूप जास्त घोडे घोडे आहेत तिथे.
इसका
गजराज.
अपना पैलेस वाला.
विश्वनाथ रानिया.
हाँ हाँ, अभी अभी रनिया में
हाँ, अभी
पुष्कर में आया था.
पुष्कर में था हे तो पण होता ना.
पुष्कर में आया. हाँ, रिंग.
यांना असं खूप अंधारामध्ये ठेवतात, कारण की शांतता हवी असते, शांत आवडतं त्यांना. म्हणून हे बघ, सगळे अंधारामध्ये ठेवलेत. <laughs> यांनी तोंड बाहेर काढलंय. सास तो लेने दो असं झालं असेल त्याला. ॲक्च्युली ते खूप ॲग्रेसिव्ह आहेत आणि हायपर आहेत, म्हणजे असं मी हातही नाही लावू शकत आहे कोणत्याच घोड्याला. होपफुली एखादा तरी मिळेल मला फोटो काढण्यासाठी. पण मी प्रयत्न करते तो माझ्यापासून घाबरू नये. काय चमकतोय त्यांचा फेस का तिकडे गेलाय? एका एका लाथेत तुम्हाला आउट करेल दोघांना पण. हो, केस किती छान आहे त्याचे. इकडे एक.
आता याची रिंग झाली ना. उसके नीचे मैट है क्या अभी? वो उधर वाला है, वो काला मैट है.
सगळे अशा अंधारात बघावे लागतात.
ब्लू है ना, देखने का था जरा.
आप सारे हैंडलर्स से रिक्वेस्ट है कि जितना हो सके अपने घोड़ों को घास पर रखें ताकि आप स्लिपिंग अवॉइड कर सकें.
हे बघा, येस, this one.
मला हा वाला.
ते वाव.
किती छान आहे व्हाईट.
एक सेफ डिस्टेंस मेंटेन करें.
हा फर्स्ट वाला तर ओ गॉड, केवढा भारी आहे. इथे रिझल्ट कळत आहेत. मी पहिल्यांदाच शो बघायला आली आहे तसं.
And with that, ladies and gentlemen, we are starting with our category mare.
काय कळे ना, पण हेच कळतंय की इथे जज करतायत वगैरे. ही जो खूप छान बोलले बघ, त्याचाच नंबर आला.
हा ना, तू खरंच खूप छान.
हम्म. ते जज करतायत आता.
खूप असं शांत आणि असं चांगलं वातावरण आहे नाही का? असं खूप, हा, थंडी ऑब्व्हियसली थोडीशी इथे असणारच. हे हेलिपॅडची जागा आहे, त्यामुळे एकदम निवांत आहे.
Oh my God.
Wow, come here, look look.
Twenty one degree नाही, फोर्टीन डिग्री.
खरी खरी फोटोग्राफी बघा. अवनीचा कॅमेरा काय गोड आहे.
एकदम सेम तिच्यासारखं. थांबा, हे पकड बरं.
अवनीला बघा, छोट्या मुलींना बॅगा पकडायला दिल्यात आणि इकडे काय चाललंय काय? हा हिसकावून घेतलंय छोट्या मुलीकडून तू हा कॅमेरा, काहीतरी वाटू देत.
आता हा माझाच झाला.
मी मी लहान होते ना, माझ्या वेळेस असं इतकं फॅन्सी काहीच नव्हतं, पण
तू काय, मी पण लहानच होती तेव्हा. आपण आता मोठं झालोय, ही लहान.
त्यामुळे आम्हाला असं झालंय, आम्हाला तो कॅमेरा हवा आहे.
ए wow, photo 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 photo.
थांब ना, प्रिंट तर बघू दे. अच्छा, प्रिंट बघते, कलरचं बघायचं होतं मला.
Print निघतीये आता.
हा दाखव. Wow,
A it is very pretty.
तुम्हाला हवाय का फोटो काढून? पाचशे रुपयाला एक प्रिंट पडेल पण बघा परवडते का?
मला वाटलं कोणता तरी त्याला कव्हर लावलाय वरतून.
नाही नाही. हे तिघं पण अ, नाशिकचे आहेत आणि यांचं फार सुंदर स्टड फार्म आहे नाशिकला. मी ते व्हिडिओज मध्ये बघितलंय आणि मी नक्की व्हिजिट करणार आहे. तुम्हीच सांगा थोडं स्टड फार्म कुठे काय?
हाय, नमस्कार. माझं नाव उमेश हांडोरे. आमचं फार्म आहे नाशिकला, शिवेंद्र's हॉर्स फार्म नावाने आणि आज आम्ही इथे ई ओ सी पुण्याला आलो होतो Horse Show बघायला. मॅडमची भेट झाली and we are a followers to her page. तर चांगलं वाटलं. तर आपणही मॅडम नक्की आमच्या फार्मला व्हिजिट करावं.
येस, नक्की नक्की नक्की.
वाटलं तिकडून चालत मी तिकडे देतो, चालत येऊ.
खरं तर मला यांची भीती वाटतेय कारण की ते खूप हायपर आहेत, पण त्यातली त्यात हा जरासा फॅमिलियर आहे. सो इथे घेऊन येते आता. वाव, रुतबा असतो घोड्यांचा आणि ते खरंच असतं, म्हणजे ऑराच वेगळा असतो. त्यामुळेच मला हा प्राणी इतका आवडतो. नाही, बाय the way, घोडी आहे का घोडा आहे? सॉरी सॉरी सॉरी, मी घोडा म्हटले, बट he घोडी आहे, बट फार छान आहे.
Soni with a total score of fifty-four. Soni के लिए जोरदार तालियां.
काही जण
पैर पैर मी काळी इथला
त्याला असं झालंय कधी उड्या मारतोय.
सगळे स्टॅलियन आले ना आता.
ओ, त्यामुळे.
नंतर इथून कोण भारी आपल्या, त्याच्यामुळे जास्त करून.
<laughs> काय आहे हा?
भारत विजय.
भारत विजय.
विजय.
ओके.
भारत विजय पुढच्या गाडीत काल आहे.
काल मग हे पण चॅम्पियन आहेत का?
सगळे चॅम्पियन आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
यांच्या टफ खूप फाईट लागेल.
हा हो.
तो तुला तो गाडीत चढून दाखवतो, तो मित्राचा घोडा आहे.
अच्छा अच्छा.
आहे का नाही?
हे कधी उतरतायत खाली?
उतरतील एक पाच दहा मिनिटात येतील खाली.
हो का? तसा शो अकरा बारा वाजेपर्यंत आहे, पण या बिचाऱ्या दमल्या, त्यामुळे मला असं माझं मन मारून, हा दुसरी बिचारी, असं माझं मन मारून मला निघावं लागतंय.
दुसरी बिचारी पण दाखव.
पण काय हरकत नाही. अं, असे अं, चांगले तसे पाहिले, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे असे तीन चार करोड किंवा I guess किती बरं हा आठ करोड का काय, असे खूप महागातले जे घोडे होते ते माझे बघायचे राहिले. पण काय हरकत नाही. पुढचा जो जे काही असेल ना, जो शो असेल तो मी बघायला जाईल आणि आवर्जून बघेल. व्लॉग खूप छोटा झालाय. आता आम्ही पोटपूजा करतो जरा. हे चेहरे बघा, कावळे ओरडतायत पोटात, त्यामुळे आता आम्हाला पटकन जावं लागेल.
भूक लागली. Bye guys. गाय वाईज
इत- इतकी गाय म्हशी गाय म्हशी आठवत आहे.
गाय वाईज
इतकी भूक लागली आम्हाला की
सुचत नाहीये काही.
बाय.
बाय.